पाकिस्तानचा सगळ्यात मोठा भाग आहे बलुचिस्तान. अख्ख्या पाकिस्तानच्या क्षेत्रफळाच्या चव्वेचाळीस टक्के भाग हा बलुचिस्तानचा आहे. मात्र लोकसंख्येची घनता अत्यंत कमी आहे. इराण, अफगाणिस्तान आणि अरबी समुद्राच्या सीमा बलुचिस्तानला लागून आहेत. कोळसा, गॅस, तांबे आणि सोनं यामुळे हा तसा सधन भाग आहे. चीन आणि पाकिस्तानमध्ये आर्थिक व्यवहारासाठीचा महत्वाचा ग्वादर पोर्ट देखील याच भागात होतोय. नमस्कार, मी जान्हवी जाधव, मॅक्स Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बलुचिस्तान इतका सधन भाग असूनही इथली लोक समाधानी नाहीत. विशेषतः बलूच जातीच्या लोकांचा समूह हा कित्येक दशकांपासून उपेक्षा, भेदभाव आणि सैन्याच्या दबावाचा सामना करतोय. या विरोधात स्वतंत्र बलूचची मागणी करणाऱ्या वेगवेगळ्या संघटनांनी सशस्त्र आंदोलनं सुरू केली आहेत. बलुचिस्तान लिबरेशन आर्मी म्हणजेच बी एल ए आणि बलूच लिबरेशन फ्रंट म्हणजे बी एल एफ यासह इतर बलूच संघटनांनी स्वतंत्र देशाची मागणी पाकिस्तानकडे लावून धरली आहे. मे दोन हजार पंचवीस मध्ये बी एल ए संघटनेनं ऑपरेशन हेरॉफ टू पॉईंट झिरो सुरू केलं. या मोहिमेद्वारे एकाच दिवसात अठ्याहत्तर पेक्षा अधिक हल्ले संघटनेनं पाकिस्तानच्या दिशेने केले. यावेळी बलूच लिबरेशन आर्मीच्या टार्गेटवर पाकिस्तानी सैन्याच्या छावण्या, I S I संघटनेचे गुप्त अड्डे, C P E C शी निगडीत योजना होत्या. या हल्ल्यांमध्ये पाकिस्तानी सैनिक, पोलीस मोठ्या प्रमाणावर मारले गेले आणि या कारवाईनंतर स्वतंत्र बलूचसाठी लढणाऱ्या संघटनांनी तर दावाही केलाय की आता त्यांचं आंदोलन हे पूर्ण स्वातंत्र्याच्या निर्णायक वळणावर आलंय. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये बलूच आंदोलकांनी जाफर एक्सप्रेस नावाच्या संपूर्ण रेल्वेचंच अपहरण करत तीनशे ऐंशी प्रवाशांना बंधक बनवलं होतं. यावेळी झालेल्या हल्ल्यात चौसष्ट लोक मारली गेली. या घटनेनंतर पाकिस्तानच्या राजकीय आणि संरक्षण दलामध्ये एकच खळबळ माजली होती. या घटनेनंतर बलूच नेते अख्तर मेंगल यांनी पाकिस्तानच्या संसदेतील खासदार पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर मेंगल म्हणाले की बलुचिस्तान आता पाकिस्तानच्या नियंत्रणात नाहीये. गेल्या कित्येक वर्षांपासून आमच्या आवाजाकडे दुर्लक्ष करण्यात आलं होतं. मेंगल यांचं हे वक्तव्य पाकिस्तानसाठी धोक्याची घंटा समजली जातीये. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी अनेक बलूच नेते एकाच मंचावर आले होते. या नेत्यांनी स्वतंत्र बलुचिस्तानची रिपब्लिक ऑफ बलुचिस्तान अशी घोषणाही करून टाकली आहे. या घोषणेला आंतरराष्ट्रीय समुदायानं मान्यता देण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते महारंग बलूच यांच्या अटकेनंतर स्वतंत्र बलुचिस्तानसाठीचं आंदोलन अधिक तीव्र झालं. वीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या या आंदोलनात हजारो लोक रस्त्यावर उतरली. पोलिसांनी केलेल्या कारवाईत कित्येक लोक मरण पावली तर अनेक जण जखमी झाले. बलुचिस्तानमध्ये हजारो नागरिक कित्येक वर्षांपासून बेपत्ता आहेत. यावर कुठलाही खटला न चालवता पाकिस्तानी सुरक्षा यंत्रणांनी त्यांचं अपहरण केल्याचा आरोप आहे. हा मुद्दा मानवाधिकारी संघटनांसाठी चिंतेचा विषय झालाय. स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी आणि भारताच्या भूमिकेकडे जगाचं लक्ष लागलेलं आहे. बलूच लिबरेशन फ्रंटचे नेते डॉक्टर अल्लाह नजर बलूच यांनी भारताकडे सहकार्य मागितलेलं आहे.
भारतानं ज्या प्रकारे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेशला सहकार्य केलं होतं तसंच आता बलुचिस्तानला केलं पाहिजे. भारतानं बलुचिस्तानला शस्त्र पुरवठा करावा, राजकीय दृष्ट्या समर्थन द्यावं, बलुचिस्तानचा मुद्दा संयुक्त राष्ट्र संघटनेतही उठवावा अशी अपेक्षा स्वतंत्र बलुचिस्तानवादी भारताकडून करत आहेत. बलुचिस्तानमधील अस्थिरतेमुळे शेजारी चीनही घाबरलेला आहे, कारण पाकिस्तान आणि चीनमधील व्यापाराच्या दृष्टीनं महत्त्वाची असलेली C P E C योजना असो की ग्वादर बंदराचं बांधकाम असो, या अस्थिरतेमुळे हे दोन्ही महत्त्वाकांक्षी प्रकल्प प्रभावित होत आहेत. अलीकडच्या काही वर्षांमध्ये चीनने गुप्त पद्धतीनं पाकिस्तानी सैन्याला तांत्रिक आणि इतर गोष्टींचं समर्थन द्यायला सुरुवात केली होती. सध्याचा बलुचिस्तान नियंत्रणाबाहेरचा असल्याचं दिसतंय. कित्येक दशकांपासून उपेक्षित, शोषित आणि पीडित असलेली बलुचिस्तानची लोकं आता राजकीय आणि संरक्षणाच्या दृष्टीनं पाकिस्तानच्या विरोधात निर्णायक संघर्षाच्या दिशेनं पुढे जात आहेत. समजा जर पाकिस्तान सरकार आणि आंतरराष्ट्रीय समूहानं बलुचिस्तानचा मुद्दा गांभीर्यानं घेतला नाही तर हा मुद्दा केवळ पाकिस्तानच नाही तर संपूर्ण दक्षिण आशियासाठी दीर्घकालीन अस्थिरतेचं कारण बनण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Max Maharashtra ला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.